केळी ज्यूस बनवण्यासाठी 3 केळी घेतली मी इथे. आता व्यवस्थित वरची साली काढून घ्यायची आपल्याला आणि बारीक काप करून घ्यायची त्याची. अशी बारीक काप करून घ्यायची आपल्याला केळीची. खजूर घ्यायची, खजूरच्या बिया काढून घ्यायचे. केळी आणि खजूर ज्युसरच्या भांड्यामधून बारीक करून घ्यायचे. खजूर घालायची. खजूरही आपल्या शरीरासाठी चांगलीच असते. खजूर खाल्ले की खजूरने रक्त वाढतंय शरीरामध्ये आणि केळीही तशीच चांगली असते शरीरासाठी. तर इथं मी काजू घातले, तर बदाम घालायचे आणि थंड दूध घ्यायचे. इथं थंड दूध घेतलंय. मलाई पण घ्यायची. दुधावरती जी साय येते त्याला साय किंवा मलाई असं म्हणतो आपण. आता व्यवस्थित बारीक करून घ्यायचे. आता साखर घालायची आहे. तुमच्या आवडीप्रमाणे साखर घालायची आहे. तुम्हाला किती गोड हवं त्याप्रमाणे. मी इथे 3 चमचे साखर घातली आहे. वेलची पावडर घालायची आहे आणि पुन्हा व्यवस्थित मिक्सरमधून बारीक करून घ्यायचे. हे बघा, छान असा केळाचा ज्यूस तयार झालाय. अगदी कमी वेळेत अतिशय छान असा ज्यूस तयार झालाय. मध घालूया थोडं.
काजू आणि बदामचे काप घालायचे. पिस्ता, अगदी झटपट आणि आपल्या रोजच्या घरच्या साहित्यात छान असा आपला केळीचा ज्यूस तयार झालाय. तर तुम्हाला कसा वाटतोय हे मला कळवा. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.